आणि मग अपेक्षांचं ओझं घेऊन ज्यावेळेला आपण सामोरं जातो त्यावेळेला गरजेपेक्षा जास्त जरा काळजी असते. आणि मला असं वाटतं त्याच काळजीपोटी आपण सगळेजण अजून चांगलं करायसाठी जे काही करता येईल ते करण्यासाठी गेलेलो आहोत. यापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक सह्याद्री अतिथीगृहावर पार पडली आणि त्या बैठकीमध्ये सुद्धा सन्माननीय CM आणि DCM साहेबांनी सगळ्या या वारकरी संप्रदायातल्या सर्व प्रमुखांच्या सगळ्या सूचना घेऊन आपण अतिशय चांगल्या पद्धतीने ही वारीचा संपूर्ण कार्यक्रम कसा यशस्वी करता येईल याच्यासाठी आपल्या सगळ्यांच्या बरोबरचा समन्वय साधून मी सर्व विभागाच्या लोकांना सूचना दिल्या. म्हणजे आज आम्ही आरोग्य विभागाशी बोलतोय, परंतु गृह विभाग असेल, ग्रामविकास विभाग असेल, नगर विकास, सगळ्या यंत्रणांना ज्या सूचना द्यायला पाहिजे त्या आपण त्यावेळेला VCद्वारे केलेल्या आहेत. आता या VCद्वारे दिलेल्या सूचनानंतर सुद्धा सगळ्यात जास्त जे एकूण काम आहे त्या सगळ्या कामामध्ये एका बाजूला गृह विभाग, दुसऱ्या बाजूला ग्रामविकास विभाग आणि तिसऱ्या बाजूला आरोग्य विभाग यांची अधिक जबाबदारी आणि त्या अधिक जबाबदारीतल्या 3 सेक्टरमधला एक आपला सेक्टर असल्यामुळं आपलं काम हे अजून चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे. आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी नियोजन जे केलं त्या नियोजनातले आता मगाशी डेप्युटी डायरेक्टरनी सांगितलं, डायरेक्टरनी सांगितलं, सन्माननीय CEO साहेबांनी सुद्धा सांगितलं, या तिन्ही सूचना आपल्या सगळ्या जरी खऱ्या असल्या, जे आमदार राजूभाईंनी सांगितलं ते सगळ्यात खरं आहे. त्यांनी एका वाक्यात एवढंच सांगितलं की पुढच्या वेळेला आम्ही मंत्र्यांना प्रश्न विचारतो. म्हणजे एका वाक्यात त्यांनी आम्हाला काय अपेक्षित आहे ते सांगितलं असं मला काय हरकत नाही. आणि मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं तर निश्चितपणाने त्याच्यातली काय अडचण येणार नाही. नियोजन चांगलं झालेलं आहे. फक्त दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहेत की अगदी करेक्ट प्रत्येक गोष्टीबद्दलचा जो काय अगदी सूक्ष्म नियोजन ज्याला म्हणतात, म्हणजे उदाहरणार्थ सगळे ॲम्ब्युलन्स आहेत परंतु वेळेवरती एखादी ॲम्ब्युलन्स चालू झाली नाही तर उपयोग नाही. मी तुम्हाला नेहमी सांगतो, आरोग्य विभागच नाही तर संपूर्ण शासनाच्या यंत्रणेतला प्रत्येक विभाग बदनाम एकाच गोष्टीसाठी होतोय की एखादी गोष्ट 100 गोष्टी चांगल्या करतोय आपण आणि एखादी गोष्ट चुकली की लगेच मीडियावाले असतील, कॉमन मॅन असतील, सगळे लोक असतील, आपल्याला पटदिशी ब्लेम करायला सुरुवात. या कार्यक्रमाच्या किंवा या बैठकीच्या निमित्तानं खास करून उपस्थित असणारे ज्यांची कन्या या गावात जन्मली.